मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाला सुरुवात झाली असून या पर्वामध्ये एकूण सोळा स्पर्धक सहभागी झाले आहेत. यामध्ये कलाकार ते राजकारणी ते इन्फ्लुएन्सरचा समावेश आहे. मित्रांनो, हा सोशल मीडियाचा जमाना आहे. सोशल मीडियावर कोणाचे किती फॉलोअर्स आहेत यावर नेहमी चर्चा होत असते. अशातच बिग बॉसमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांचे कोणाचे किती फॉलोअर्स आहेत हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर सुरुवात करूया आपण पॅडी कांबळेपासून, कारण पॅडी कांबळे याचे इतर सदस्याच्या मानाने खूपच कमी फॉलोअर्स आहेत. पॅडी कांबळेचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत नऊ हजार सत्त्याण्णव. यानंतर निखिल दामले याचे फॉलोअर्स आहेत सदतीस हजार दोनशे. यानंतर vaibhav chavan याचे फॉलोअर्स आहेत अडतीस हजार आठशे. यानंतर पुरुषोत्तम दादा पाटील यांचे फॉलोअर्स आहेत एक लाख एक्केचाळीस हजार. यासोबत इरिना रुदाकोवा हिचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत एक लाख चोपन्न हजार. यानंतर छोटा पुढारी म्हणून ओळख मिळवलेला घनश्याम दराडे याचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत एक लाख एकोणसाठ हजार. अभिनेत्री योगिता चव्हाण हिचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत दोन लाख वीस हजार. तर jahnvi Killekar हिचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत दोन लाख सेहेचाळीस हजार. यानंतर प्रसिद्ध मराठी आणि हिंदी सिने अभिनेत्री varsha usgavkar यांचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत दोन लाख सत्तेचाळीस हजार. तर मराठी रॅपर Aarya Jadhav हिचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत तीन लाख. प्रसिद्ध गायक abhijit sawant याचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत तीन लाख चौतीस हजार. तर कोकण हार्टेड गर्ल ankita Walavlkar हिचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत पाच लाख सहासष्ट हजार. तर गुलीगत फेम suraj Chavan याचे सोशल मीडिया फॉलोअर्स आहेत नऊ लाख सत्तावीस हजार. तर कोल्हापूरचा डी पी म्हणजेच Dhananjay Powar यांचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत बारा लाख. तर अरबाज शेख पटेल याचे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत अठरा लाख. तर Nikki Tamboli हिचे सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम फॉलोअर्स आहेत चोपन्न लाख. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरात प्रवेश घेतलेल्या या सोळा सदस्यांचे इंस्टाग्राम फॉलोअर्स पुढीलप्रमाणे आहेत. तर या सोळा सदस्यांपैकी तुम्ही कोणत्या सदस्यांना फॉलो करता हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.